नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्त असं पौष्टिक नाश्ता बनवणार आहोत. तर नाश्त्यालाही खाऊ शकता तुम्ही आणि टिफिनलाही मुलांना देऊ शकता, खूप हेल्दी होतो. भोपळा खायचा म्हटलं ना की मुलं पहिलं नाकं मुरडतात, अजिबात त्यांना आवडत नाही खायला भोपळ्याची भाजी. तर त्यामुळं भोपळा खूप पौष्टिक असतो पण खाल्ला जात नाही. त्यामुळं काय करायचं, असं असे पदार्थ बनवायचे म्हणजे भोपळा पोटात जाईल व्यवस्थित. तर एक भोपळा घेतला आहे मी, त्याच्यावरचं जे निब्बर निब्बर साल असतं ना ते काढून टाकायचं आणि भोपळा छान असा व्यवस्थित किसून घ्यायचा. त्यामध्येच ना एक छोटी वाटी कांदा कट करून घातला आहे मी, म्हणजे चव छान येईल आपल्या धपाट्यांना. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा घालायचा, हळद घालायची कलरसाठी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ना आता एक छोटा चमचा जिरी घालायची, ओवा घालायचा आहे. ओवा छान हातावरती क्रश करून घ्यायचा, असं चोळून चोळून घ्यायचा आणि घालायचा. त्यामध्येच ना आता चटपटीत चव येण्याची थोडीशी गरम पावडर घालायची, गरम मसाला पावडर. आणि त्यामध्ये आता ना आपण पिठं घालून घेऊया. तर दोन चमचे बेसन घालायचं, एक अर्धी ते पाऊण वाटी ज्वारीचं पीठ घातले मी, एक वाटी भरून गव्हाचं पीठ घालायचं आणि दोन चमचे रवा घालायचा. त्यामध्येच आता चवीनुसार मीठ घालायचं. सर्व आता हाताने मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर भोपळा अगोदरच खूप ओलसर असतो ना, त्याच्यामुळं पटकन पाणी नाही घालायचं. अगोदर पीठ असं दाबून दाबून व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे भोपळ्यातील पाणी व्यवस्थित बाहेर येऊन त्याच्यामध्ये पीठ मळलं जाईल. आणि लागलंच तर वरतून थोडंसं पाणी घालायचं आणि गोळा मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर मळून झाला आपला गोळा. तर याला असं काही रेस्ट करण्यासाठी ठेवायची गरज नाही, पटकन करू शकता तुम्ही लगेचच. तर काय करायचं, एक ओला कपडा घ्यायचा असा कॉटनचा किंवा घरातील असा एखादा रुमाल असेल ना तर तो घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा आणि पूर्ण ओला करून घ्यायचा. आणि त्याच्यावरती धपाटे असे बनवायचे, थापटून घ्यायचे धपाटे आणि पाण्याचा हात लावून थापटायचं म्हणजे पटकन प्रेस होतात. तर असं होल पाडून घ्यायचे आपल्याला धपाट्यांना आपल्या, म्हणजे आपल्याला तेल सोडायला मस्त होईल आणि खरपूसही भाजले जातात धपाटे त्याच्यामुळे आणि सगळीकडनं मेन म्हणजे भाजले जातात. तर त्यासाठी असे होलं करतात. तर खूप पारंपरिक रेसिपी आहे बरं काही.
असं लाटून करण्यापेक्षा किंवा फ्राय करून करण्यापेक्षा असं भाजून व्यवस्थित जुन्या पद्धतीनं धपाटे बनवायचे, म्हणजे हेल्दी पण होतात आणि चवीलाही छान लागतात. तर त्याच्यामध्ये तेल सोडायचं आणि असं झाकून दोन मिनटं ठेवायचं. दोन मिनटानंतर झाकण काढायचं. एका साईडने भाजून झाले, आता दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचं. छान असा कलर आला आपल्या धपाट्यांना. खरपूस छान भाजून घ्यायचं आहे. दोन्हीकडून अलटीपलटी करत भाजून घ्यायचं खरपूस. तर झालं आपलं मस्त छान धपाटा. तर अशीच आपण बनवून घेऊया आणखी. खूप झटपट बनवून तयार होतो. सकाळच्या गडबडीत तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. जास्त तयारी करण्याची अजिबात गरज नाही त्यासाठी. तर आपण अशाच प्रकारे ना अजून एक धपाटा बनवून घेऊया. तर याला थालीपीठ असं पण म्हणतात. तर आणखी टेस्टी होण्यासाठी ना आपण त्याच्यामध्ये ना थोडेसे तीळ घालायचे वरून. अगोदर धपाटा घालायचं आणि मिक्स करण्यापेक्षा पिठामध्ये ना असं वरतून घालायचं, व्यवस्थित चिटकतात आपल्या धपाट्यांना. तेल सोडायचं, छान असं भाजून घ्यायचं आणि तीळ असे छान खरपूस होतात ना तर खूप चवीला छान लागतं. तर याला तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत कसंही खाऊ शकता. तर नक्की ट्राय करून बघा. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.